तानाजीची लाडकी लेक, तानाजीची त्या लाडकी लेक, नेताजीची भावी पत्नी,
मराठी.
मराठी रियासतची रणरागिणी सारजा, आज तू व्यंकोजीच्या मुठीत अडकलेस. सारजा, आजला कसला विचार चाललाय तुझा? इथून पळून तर जाण्याचा बेत नाही ना? आजचा दिवस हा हा तुझा शेवटचा दिवस. आजची रात्र ही तुझ्या आमोलशिलाची शेवटची रात्र. आज संध्याकाळपर्यंत तो शिवाजी जर इथं आला नाही
तर तर काय करणार आहेस तू?
अरे बघ ना हिच्याकडे.
सांग, काय करणार आहेस तू?
तुझ्या या सुकुमार देहाला मन मुरादपणे लचके तोडून स्वाद घेणार.
अरे जा, अरे तुझ्या भोग लालसेला संमती द्यायला तू काय मला शेणाबिणाची बाहुली समजतोयस की काय? तू माझ्या अंगाला हात तरी लावून बघ, वाघिणीचं रूप घेऊन नरडीचा घोट घेईन मी तुझ्या.
वा वा, बहुत खूब. बोलण्यावरून वाटतं की मराठी पाणी फार तिखट आहे, पण मी सुद्धा मी सुद्धा मराठी बच्चा आहे
पण मी सुद्धा मराठी हे विसरली, हे विसर
हे तू विसरलेच वाटत.
सार.
सिंहाच्या छापीने किल्ल्यात प्रवेश करून तुला सर्वांसमोर उचलून आणले. ते तुझ्या या नाजूक हाताने मारण्यासाठी नाही, तर या माझ्या राकट हाताने त्या शिवाजीचा नरडीचा खोट घेण्यासाठी. आणि तो मौका मिळाला नाहीच तर या तुझ्या देहाच्या बरोबर माझी एचकाची रंगपंचमी खेळेन. सरळ त्या रोहिडेश्वरवर हल्ला करून शिवाजीला जाऊन भेटणार.
अरे जा जा, अरे तूच काय, अरे तुझ्यासारखे हजारो राक्षस जरी आले ना तरी आमच्या शिवाजी महाराजांच्या एका केसालाही धक्का लागणार नाही.
शिवाजी महाराज के, शिवाजी महाराज के,
आमचे शिवाजी महाराज आमचे स्वामी आहेत, मराठेशाहीचे रक्षण करतेत. आणि तुझ्यासारख्या
छत्रपती शिवाजी महाराज.
तुझ्यासारख्या षंढाच्या हातून मरण यायला अजून मातेची आमच्यावर कधीही नाही, लक्षात ठेव.
वा वा, केवढा मोठा हा देश स्वाभिमान.
बोलता बोलता
बोलता बोलता तुझ्या चेहऱ्यावर लाल लक्तिमा चढलेली दिसते.
बहुत सुंदर.
बहुत सुंदर.
पाखरू पिंजऱ्यात कोंडल्यावर
पाखरू पिंजऱ्यात कोंडल्यावर कसं तडफडत,
जीवनाच्या
जीवाच्या आकांताने
धडपड करत,
जीवाच्या आकांताने कसं धडपडू लागत पिंजऱ्यातून निसटण्यासाठी.
पण उपयोग काय होतो? पण उपयोग काय होतो
पण त्याचा काय उपयोग?
जीवनाच्या शेवटपर्यंत?
काही नाही. शेवटी जीवनाच्या शेवटपर्यंत पिंजरात आणि पिंजऱ्यातच कपाल मोक्ष मृत्यू.
पण हे खेळ कोणाला
उद्यापासून शिवाजी इथं येईपर्यंत मनमुराद तुझ्या या देहाची लचके तोडणार, तुझ्या या जवानीचे या देहाबरोबर हे खेळताना माझा हा दिल कसा खोल खोल जाणार.
अरे चांडाळा, अरे तुझा दिल, हा तुझा पापी दिल महाराज स्वतः इथं येऊन आपल्या समशेरीने तुझ्याच हातावर ठेवतील, याचा बहुतेक तुला विसर पडलेला दिसतोय.
आवाज बंद कर हरामजादे.
ध्रुपद आणि शेवट,
ये दमडीचे लवंडे चाले आणि या व्यंकोजी वाघाला
ध्रुपद आणि शेवट अंतरा म्हणायचा.
मिजाज दाखवते काय? महाराज म्हणे तुझा दिल बाहेर काढून तुझ्या हातात देते. आता येऊ दे तर माझ्या समोर सरा. एक तो तो जिवंत राहील ना तर व्यंकोजी तरी जिवंत राहील.
अरे स्वतःला जर एवढा मोठा एवढा मोठा शूर मर्दाचा बच्चा समजतोस तर मग असा या गुहेत लपून कशाला राहतोस? अरे असेल हिंमत तर गुहेबाहेर पड आणि मग बघ, आमच्या हजारो मराठी समशेरी तुझ्यावर तुटून पडतील आणि तुझ्या देहाची बोटी बोटी करून कोल्हा कुत्र्यांना बहाल करतील.
जबान सांभाळ हरामजादे. तुला जीव जर प्यारा असेल तर माझ्या सांगण्याप्रमाणेच करावं लागेल, नाही तर इथं तुझी कोंबडी सारी गर्दन पिरगाळून टाकेल.
काय जा राक्षसा.
शिकलाय ना जरा? मग गप की, कशाला कशा चंद्रा चंद्रा करतो? गप जरा. काय शांत हो जरा.
कोण आहे रे तिकडे? असेल हिंमत तर ये असा समोर.
स्वतः करता येते का तुला? येतंय का? गप ना मग. काय लावलंय राव चंद्र चंद्र? मग काय तुझ्यापेक्षा काय बारकाय काय? काय ना. हा मग ग बस ग बस, हिशोबात राहा. हाय ना, हाय ना.
हाय रे देवा, या सैतानाच्या तावडीतून सुटू तरी कशी?
आलं बघ.
काय करावं तेच कळेनासं झालंय. हा नशिबाचा खेळ कळणार तरी कुणाला?
म्हणणार काय?
परमेश्वरा, नको रे आता अंत पाहूस माझा.
हम्म म्हण
काय करू मी? देवा, तुझा धावा करते.
म्हण, स्टार्ट कर.
मला खात्री आहे महाराज घेऊन.
नको अंत पाहता परमेश्वरा, अपराध माझा, अपराध माझा सांग मला, नको अंत पाहू तू परमेश्वरा, नको अंत पाहू तू परमेश्वरा. अपराध माझा, अपराध माझा सांग मला, नको अंत पाहू तू परमेश्वरा, नको अंत पाहू तू परमेश्वरा.
Once more, once more.
रडते साली.
रडून रडून हैराण झाली तरी या व्यंकोजीच्या दिलाला पाझर फुटणार नाही. पण त्या अजूनही त्या शिवाजीचा पत्ता कसा काय नाही. आणि जर नाही आला तर तू तर आहेतच माझ्या सोबतीला. या किल्लेदाराच्या लाडक्या लेकीच्या बरोबर मनमुराद आनंद लुटणार.
किल्लेदाराची लाडकी लेक.
किती राहिले?
असे हसायला अचानक तुला काय झालंय?
राहिले किती? हा का? हा.
आनंदाच्या उकळ्या फुटल्यात म्हण.
म्हणजे नाही समजलो.
समजेल कसं? डोकं पाहिजे ना समजण्यासाठी. अरे नरांध पशु, अरे मदांध धुंद झालेल्या राक्षसा, अरे तुझ्या पुरुषत्वावर हसलोय मी. कारण कारण बाईला पळवून आणलंस तिथंच तुझं पुरुषत्व दिसलं.
म्हणजे
कारण सारजान अक्का ऐवजी तू मला घेऊन आलास, मला.
म्हणजे तू ती सारख्या नाहीस
नाही, मी त्याची एकनिष्ठ दासी मैना.
काय? म्हणजे माझा हा डाव फसला होता. मग आता तुला सही सोडून चालणार नाही.
सोड सैताना, सोड.
आवटे चाली काय?
सोड सैताना, सोड.
माणूस केला पारख्या झालेला नराधमा, सोड तिला.
या वाघाच्या गुहेत येणारा तू कोण रे?
ए डोळे उघडून पहा माझ्याकडं. छत्रपती शिवाजी महाराजांचा उजवा हात मराठ मराठा शाहीच्या रक्षणासाठी तुझ्यासारख्या नराधमाचा कायमचा बिमार करण्यासाठी आलेला नेताजी पालकर.
कोण तू? नेताजी पालकर म्हणजे त्या शिवाजीचा साथीदार. त्या शिवाजीच्या नादी लागून कशाला उगाचा फुकटचा मारतोय? तो जर माझं वैर नाही. माझी जी दुश्मनी आहे ती त्या शिवाजीची आहे. हे आमचं आम्ही पाहून घेऊ. तू कशाला फुकटचा मरणाला आव्हान देतोय?
शिवाजी महाराज आमचे राजा आहेत. राजाचा दुश्मन तर आमचा दुश्मन. तेव्हा
तेव्हा तेव्हा काय म्हणजे माझ्या बरोबर लढणार? पण लक्षात ठेव, या वाघाच्या पंजातून सुटणं इतकं सोपं नाही. तेव्हा पुन्हा सांगतोय, आला तसा परत जा आणि तुझ्या त्या शिवाजीला पाठवून दे माझ्याकडे.
मेला पलटण हत्तीला सुद्धा मंगी हैराण करताय व्यंकोजी. चल मैना.
हा खबरदार, महिना आता एकदा वाघाच्या गुहेत आल्यानंतर सुटणं सोपं नाही ते. असा गुहेत आलेली शिकार परत जात नाही.
हरामखोरा, माझ्या बहिणीची आबरू लुटणार आहे तुझे दोन्ही हात मी कलम करणार.
आपण वेळी येऊन माझ्या आबरूचं रक्षण केलं त्याबद्दल मानावे तेवढे उपकार कमीच आहेत आपले. धन्य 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 ती मायभूमी, धन्य धन्य ते आमचे शिवराय.
महाराष्ट्र माझा म्हणायचं आहे.
नाही मैना, त्यात कसले उपकार? दीन दुबळा अनाथांचे अबलांचे रक्षण करणे हे आमचे कर्तव्य.
जय.
याच मातीवर पोसलेला आणि याच मातीशी गद्दारी करणारा व्यंकोजी जमीनदोस्त झाला. दीन अनाथावर अत्याचार करू लागला. शाबास नेताजीराव, आपण या निधड्या छातीने वाघ दरीत घुसून मैनेचं रक्षण केलं. आपल्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. आता जा,
शिवाजी महाराज की.
कन्या आणि नेताजीरावांचा विवाह नक्की करा. त्यासोबतच पोपटराव आणि मैना यांचाही विवाह नक्की करा. चला आपण विजयोत्सव साजरा साजरा करू. बोला हर हर.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला.